Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि उद्या ही जी पूजा आपण गुरुवारची उचलतो त्यावेळी आपल्याला या पूजेतील पाण्याचा कलश जो आपण ठेवलेला आहे त्या कलशातील पाण्याचा एक प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीचा योग हा निर्माण होतो. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त व्हायला सुरुवात होते आणि आपलं कसलंही दारिद्र्य असो, पिढ्यानपिढ्यांचं दारिद्र्य जरी असेल तर हे दूर करण्याचं, नष्ट करण्याचं काम हे पाणी करत करत असतं. दारिद्र्याचा नाश करण्याचं काम हे पाणी करतं. तर ते कसं बघा, ज्यावेळी आपण गुरुवारची पूजा मांडतो त्यावेळी आपल्या मनामध्ये अतिशय चांगली भावना असते. आपल्या घराचं चांगलं व्हावं, आपल्या पतीचं चांगलं व्हावं, आपल्या मुलांचं चांगलं व्हावं हीच भावना मनामध्ये ठेवून आपण हे गुरुवारचं व्रत करत असतो की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, आलेले लक्ष्मी स्थिर राहावे, मुलाबाळांना सुख लाभावं, पतीला यश मिळावं, आपल्याला सर्वांना आपण जी काही कामं करत आहोत, कष्ट करत आहोत त्यामध्ये यश मिळावं, चांगला योग्य सल्ला देणारे लोक भेटावेत आणि आयुष्यामध्ये सगळं चांगलं व्हावं यासाठी आपण माता लक्ष्मीची ही पूजा मांडत असतो. तर एवढं चांगलं आपलं म्हणजे भावना असतात, मन असतात आणि सात्विक भावनेने आपण पूजाही करत असतो. त्याच दरम्यान आपण जे काही मंत्र, स्तोत्र किंवा जी आपण कथा वाचतो, ज्या आपण आरत्या गातो माता लक्ष्मीच्या, ती सर्व जी स्पंदने आहेत सकारात्मक ऊर्जेची, ती संपूर्ण स्पंदने आपला कलश, कलशामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे ते खेचून घेण्याचं काम करत असतो. तर हा एवढा चांगला जो दिव्य कलश आहे त्याच्या पाण्याने आपण जर हा उपाय केलात तर आपल्या घरामध्ये अखंड भरभराट आणि लक्ष्मी प्राप्तीचे योग हे निर्माण हे होत असतात. तसेच जे लोक कलशावर जो आपण श्रीफळ आपण पूजतो किंवा श्रीफळाचं आपण पूजन करतो कलशावरती देवीचं स्वरूप मानून, तर हे काही जण फोडून खातात, तर हे फोडून खाणं योग्य नाही. कारण आपण कसं आहे की मनापासून देवी मातेची पूजा केलेली असते आणि नंतर आपण तोच नारळ फोडून खात असतो. तर असं न करता आपण जिथे आपलं शेत आहे त्या शेताच्या मातीमध्ये तुम्ही हा नारळ व्यवस्थित पुरा की जेणे जेणेकरून ह्याचं झाड जे आहे ते तयार होईल. आणि बघा, झाड जर तयार झालं तर अर्थातच त्या सावलीखाली तुम्हाला बसता येईल, चार चिमण्या येतील, पाखरे येतील, बसतील. याशिवाय त्या नारळाला जेव्हा नारळ येतील ते एक देवीचा प्रसाद म्हणून देखील आपल्याला आयुष्यभर पुरून जातात, पिढ्यानपिढ्या आपल्याला देवी हे वरदान देऊन जाते. याचा अर्थ काय की जे आपण गुरुवार करतो त्याचा जर नारळ आपण एखाद्या कुंडीमध्ये किंवा शेतामध्ये लावला आणि तो उगवून आला व्यवस्थित आणि त्याला फळं लागायला लागली तर ही साक्षात माता लक्ष्मीची देणगी प्रसाद स्वरूपामध्ये आपल्याला लाभलेली असते, जी अखंड आपल्या सोबत ही राहायला सुरुवात ही होत असते. तर आपल्याला करायचं आहे कलशातील पाण्याचा हा उपाय. काय करायचं आहे, उद्या ज्यावेळी आपण पूजा सर्व उचलू त्यावेळी आपली जी सुपारी आपण पूजेमध्ये मांडलेली जी सुपारी आहे ती सुपारी आपल्याला हळदी कुंकू लावून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जे तांदूळ वापरले असतील, जर तांदूळ जास्त खराब झाले नसतील म्हणजे हळदी कुंकवाने जर खराब झाले नसतील तर तुम्ही याचा प्रसाद स्वतः बनवून खाऊ शकता. जर जास्तच खराब झाले असतील तुमचे तांदूळ तर अशा वेळी काय करा की थोडा वेळ भिजत घाला आणि नंतर पक्ष्यांना खाऊ घाला की जेणेकरून त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि तुम्हाला अर्थातच पुण्य लाभल्याशिवाय राहणार नाही. किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात देखील सोडू शकता. याप्रमाणे जर तुम्ही गहू वापरले असतील तर हे जे गहू आहेत ते स्वच्छ निवडायचे आहेत आणि आपण जिथे धान्याचा साठा करून ठेवलेला आहे गव्हाचा त्या धान्याच्या गव्हामध्ये टाकायचे आहेत की ज्यामुळे आपल्याला वर्षभर कधीही गहू हे कमी पडत नाहीत. गव्हाची कमतरता ही तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे वर्षभर तरी अजिबात पडतच नाही. आणि तुम्ही जर वर्षानुवर्ष हा उपाय करायला लागला तर तुम्हाला कधीही असं होणार नाही की तुमच्या घरामधले गहू संपलेले आहेत. एवढा दिव्य हा उपाय आहे जो सर्वांनी नक्की करावा. आणि जे पाणी आहे ते पाणी काय करायचं आहे, ज्यावेळी आपण कलशाला हात लावू म्हणजे ज्यावेळी आपण कलश उचलू त्यावेळी बघा आपण ज्यावेळी ब्राह्मणांना बोलवतो आणि सत्यनारायणाची पूजा करतो नंतर उत्तर पूजेच्या वेळेस बघा ब्राह्मण कसे कलश आपल्या डोक्याला लावतात त्या पद्धतीनेच आपल्याला हा कलश उचलायचा आहे, नारळासकट नारळासहित उचलायचा आहे आणि आपल्या कपाळी लावायचा आहे आणि म्हणायचं आहे ओम कलश देवताये नमः, माझ्या घरात धनधान्य संपत्ती याची वृद्धी व्हावी एवढंच म्हणायचं आहे. आणि नंतर कलश खाली टेकवायचा. अशा पद्धतीने आपल्याला तीन वेळा कलश खाली टेकवायचा आहे. पूजेचा ज्या ठिकाणी ठेवलेला आहे तिथून उचलायचा, पहिल्यांदा डोक्याला लावायचा, पुन्हा त्याच ठिकाणी ठेवायचा, परत उचलायचा, परत डोक्याला लावायचा, पुन्हा त्याच ठिकाणी ठेवायचा. अशा पद्धतीने आपल्याला तीन वेळा करायचा आहे. हे करून झाल्यानंतर आपल्याला श्रीफळ आणि पालवी ही काढून ठेवायची आहे. पैसा, सुपारी, नाणं तुम्ही जे काही टाकलं असेल त्या कलशामध्ये ते देखील बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि जे पाणी आहे ते पाणी संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. ओम धनधान्याधिपतये महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत आपल्याला संपूर्ण घरभर हे पाणी शिंपडायचं आहे. जिथे आपल्या भिंती आहेत अशा ठिकाणी पाय पडेल अशा ठिकाणी शिंपडायचं नाही. भिंतींवरती प्रत्येक कोपऱ्यामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आपल्या तिजोरीवरती शिंपडा, आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवता, जिथे धनधान्य ठेवता म्हणजे धान्य जिथे ठेवता त्या ठिकाणी देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे.
टॉयलेट आणि बाथरूममध्ये चुकून देखील शिंपडायचं नाही. आता हे पाणी शिंपडून झाल्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि राहिलेले सर्व पाणी जे आहे ते आपल्याला पाणी माता तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि मनात हीच भावना ठेवायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर, वैभव हे अखंड राहू दे, एवढीच प्रार्थना मी तुझ्या पुढे करत आहे तुळशी माते, की एवढंच दान तू माझ्या पदरी दे, एवढंच म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. माझ्या मुलाबाळांना सुख लाभू दे, माझ्या पतीला सुख लाभू दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, आम्ही सर्वजण कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती आनंदी राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला लक्ष्मी मातेकडे देखील करायची आहे आणि तुळशी मातेजवळ देखील करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिव्य उपाय आहे कलशातील पाण्याचा हा करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, ऐश्वर, शांतता, वैभव, आनंद कधीही कमी पडत नाही. माता लक्ष्मीचं अष्टरूप आहे. अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करायला सुरुवात होते या उपायाने. सर्वांनी करा. आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.